श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गुरुचरित्रमधील अध्याय 20वा त्यामधील भाग दुसरा ऐकणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. येणे परिदिवस तिनी सेवा करीती भामिनी, तोची विप्र आला स्वप्नी. द्रव्य मागे एकशत अद्यापि तू द्रव्य न देसी, गेहीन तुझ्या प्राणासी, पुढे तुझ्या वंशाशी वाढो नेदी सर्वथा. वाया सायस करीसी पुत्र कैचा तुझे वंशाशी, म्हणोनी कोपे मारावयासी आला विप्र स्वप्नात. भयचकित विप्रवनिता औदुंबरा आड निगता, तव देखिले श्री गुरुनाथा तया पाठी निघाली. अभय देऊनी नारीसी निवारिले ब्राह्मणासी, पुसती श्री गुरु तयासी कामारिशी स्त्रियेते. विप्र सांगे श्री गुरुसी जन्मांतरी इने आपल्यासी, अह अपहारिले द्रव्यासी प्राण त्याजिला यास्तव. स्वामी कृपाळू सर्वासी आमुचे शत्रूचा पक्षपात करीसी, तुम्ही यतीश्वर तापसी पक्षपात करू नये. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरु म्हणती कोपोन, उपद्रविसी का भक्तजन तू ते शिक्षा करीन मी. आम्ही सांगो जेने रीती जरी एकसी हिताचे अर्थी, तुझ होईल सद्गती पिशाचत्व परिहरेल. जे खा देईल विप्रवनिता तुवा अंगीकारावे तत्वता, जरी न ए तुझ्या चित्ता तरी जाई येथोन. रक्षिणा आपुल्या भक्तासी वंशोवंशी अभिवृद्धेसी, पुनरपी जरी पाहो येसी तरी शिक्षा करू जाणपा. ऐकोनी गुरुचे वचन पिशाचे करून नमन, स्वामी देखिले तुझे चरण उद्धरावे आपणासी. जेने परी आपणासी उद्धार होय सदतीसी, कवने परी निरोपदेसी अंगीकारू स्वामिया. एने परी तयासी श्री गुरु सांगती स्त्रियेसी, जे असेल तुझपासी अर्पण करी तया नावे. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवनिता भावेसी, कर्म केल्यावर दहावे दिवसी गती होईल तुझला जान. अष्टतीर्थी स्नान करी तया नावे अवधारी, 7 दिवस येणे परी स्नपन करी औदुंबरी. ब्रह्महत्या तुझा दोष गेला त्वरित निशेष, कन्या पुत्र पूर्णायुष्य होतील म्हणती श्री गुरु. ऐसे देखुनी जाग्रत विप्रवनिता भयचकित, ज्ञाने पाहे श्री गुरु मूर्ती न विसंबे मनात. गुरु निरोपे 10 दिवस केले आचरण परियेस, ब्रह्महत्या महादोष गती झाली ब्राह्मणासी. एरे दिवशी स्वप्नात प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ, नारी केल दोन देत भरली ओटी तियेची. म्हणे पारणे करावे आता, पुत्र होती तुझ तत्वता, पुढे त्याची संतती बहुता, चिंता न करी मानसी. श्री गुरु निरोपे आराधन केले दपत्ये मिळोन, प्रकट झाला गुरु आपण संपर्क लोह परिसासी. चिंतामणी स्पर्श होता लोह पाषाणा कांचनता, तैसी ती विप्रवनिता पापा वेगळी त्वरित झाली. पुढे तै नारीसी पुत्रयुग्म शतायुषी झाले श्री गुरु कृपेसी एकचित्ते परियेसा. व्रतबंध करी ज्येष्ठ पुत्रासी समारंभ आनंदेसी, चौलकर्म दुजयाशी करू पाहती माता पिता. समारंभ करीती जनक जननी चौलकर्म करणे मनी, पुत्रासी वर्षे तिन्ही अति उल्हास मानसी. समारंभ करीती अति प्रीती करीती झाली आईती. पूर्व दिवसी मध्यारात्री आली व्याधी कुमारासी. व्याधी असती अनेक एकाहून एक अधिक, तयामध्ये तीव्र दुःख धनुर्वात तया माझी. अवयवेयती वाकोनी दिसे भयानक नयनी, येणे परी दिवस तिनी कष्ट तसे तो बाळ. चवथे दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तक्षणी, शोक करीतसे जननी ऐका श्रोते एकचित्ते. आक्रोशनी भूमीसी आफळी शिर सत्रानेसी, पाषाण गेहुनी हृदयासी घात करी ती नारी. देह टाकी धरणीवरी निर्जीव होऊनी क्षणभरी, आठवी दुःख अपारी नयने वारी पूर्ण झाली. प्रेतपुत्रावरी लोळे आलिंगितसे बळे, वेष्टोनिया माया जाळे प्रलापितसे ती नारी. म्हणे ताता पुत्र राया प्राणरक्षका माझ्या प्रिया, माते केवी सोडोनिया जासी कोठे सांगपा. कोठे गेलासी खेळावया स्थनीचे क्षीर जातसे वाया, शीघ्र येई गा ठाकोनिया पुत्रा माझ्या प्राणप्रिया. केवी विसरू तुझे गुण पुत्रा माझी तू निधान, तुझे गोजिरे बोलणे केवी विसरू पुत्र राया. तुझ्या स्वरूपा ऐसा सुत केवी देखो मी निश्चित, निधान देखती स्वप्नात तैसे मज चाळविले. पुत्र व्याले 5 जण त्यात एक हे निधान, जेव्हा झाले गर्भधारण तेव्हापासून संतोष.
डोहाळे मज उत्तम होती, कधी नसे चिंता चित्ती, अति उल्हास मज प्रती पुत्र होईल म्हणोनिया. श्री गुरुने माते दिदला वर, पुत्र होतील निर्धार, तेने मज हर्ष थोर वरदपिंड होईल हा. जदी तुझ प्रसवले अनंत सौख्य लाधले, प्राणप्रिया तुझ पोशिले माते रक्षेशी मनोनिया. मज भरवसा तुझा बहुत, वृद्धापकाळी पोषक म्हणत, आम्हा सोडूनी जासी उचित, धर्म नव्हे पुत्र राया. दुःख झाले मज बहुत, विसरले बाळ तुझ देखत, तुझी तारक आम्हा सत्य म्हणून विश्वासलो आम्ही. ऐसे नाना परी देख, दुःख करी बहुत शोक, निवारती सकळ लोक वाया दुःख कायसे. देवदान नवर्षीश्वरासी, होणार न चुके कवनासी, ब्रह्मा लिहिली लिहिल लटासी, तेची आढळ जाणपा. अवतार होती हर हर, तेही न राहती स्थिर, तुम्ही जरी मनुष्य नर, काय आढळ तुम्हा ते. येणे परी सांगती जन, आनिक दुःख आठवी मन, म्हणे माते दिदली जाण, स्थिर म्हणून दोन्ही फळे. श्री नरसिंह सरस्वती भूमंडळी महाख्याती, औदुंबरी सदा वसती, तेने दिदला पुत्र मज. त्याचे बोल केवी मिथ्या, माझा असे वरद पिता, त्यासी घडे माझी हत्या, पुत्रासवे देईन प्राण. म्हणून आठवी श्री गुरुसी, देवा मज गांजिलेसी, विश्वासिले तुम्हासी, सत्यवाक्य तुझे म्हणोनिया. सत्य संकल्प तुझी होशी, म्हणून होते विश्वासी, घात केला आम्हासी, विश्वासघातकी केविन म्हणे. त्रयमूर्ती अवतार तू नरसिंह सरस्वती नर, ध्रुवा बिभीषणा दिदला वर, केवी सत्य म्हणो आता. तुझी या बोला विश्वासिले, आता माते उपेक्षिले, मन निष्ठुर केले, प्राण देईन तुम्हावरी. लोक येती तुझ्या स्थानी, सेवा करीती निवसोनी, औदुंबरा प्रदक्षिणा करोनी, पुरच्छरणे करिताती. आपण केले पुरच्छरण, फळ आले मज साधन, आता तुझवरी देते प्राण, काय विश्वास तुझे स्थानी. कीर्ती होईल सृष्टीत, आमुचा तुवा केला घात, पुढे तुझ भजती भक्त, काय भरवसा तयासी. ब्रह्म स्वदेश पिडोन, धरिले तुझे चरण, अंगीकारोनी मध्ये तेजने, टाकिता कोण धर्म घडे. व्याघ्रा ते धेनू भिवून, जाय आधार म्हणून, तेथेची वदिथी येवन, तया परी मज झाले. की एखादा देवळासी जाता असे पूजेशी, ते देऊळ तयासी मृत्युरूपी वर पडे. तया परी आपणासी झाले स्वामी परियेसी, माझ्या प्राणसुताशी न राखिले देवराया. येणे परी अहोरात्री, दुःख करी ती नारी, उदय जाहला दिन करी, तीन एके कोणाचे. द्विज मिळोनी सकळी, येती तये स्त्रिये जवळी, वाया दुःख सर्व काळी, करीसी तू मूर्खपणे. जे जे समयी होणार गती, ब्रह्मादिकासी न चुकती, चला जाऊ गंगे प्रती, संस्कार प्रेता करावया. ऐसे वचन ऐकोनी आक्रोश थोर करोनी प्रेतपोटासी धरोनी दीर्घस्वरे रडतसे. आपणासहित प्रेतासी करावे अग्निप्रवेशी एरवी नेंदी प्रेतासी म्हणून उरी बांधितसे. लोक म्हणती तयेसी नेविसी तू स्त्री कर्कशी प्रेतासवे प्राण देसी कोण धर्म सांगाम्हा. न देखो न एको कानी पुत्रासवे कोणी गेले प्राणी वाया बोलती मूर्खपणी आत्महत्या महादोष. नाना परितीयेसी बोलती लोक परियेसी केला नियम निश्चयेसी प्राण त्यजीन पुत्रासवे. दिवस आला दोन प्रहर प्रेतास करू नेदी संस्कार अथवा न ये गंगा तीर ग्रामी आकांत प्रवर्तला. इतुकिया अवसरी आला एक ब्रह्मचारी सांगे तिथे अविस्तारी आत्मज्ञान तये वेळी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले एका ब्रह्मचारी अपूर्विका बोधिता झाला ज्ञान तिसी. ब्रह्मचारी नव्हे तोची गुरु आला वेशधारी नरू नरसिंह सरस्वती अवतारू भक्तवत्सल परियेसा. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर शतायुषी पुरुष होय. भक्तिपूर्वक श्रवण करीती व्याधी न होय शरीराप्रती पूर्णायुषी ते होती सत्यमाना माझे बोल. इथे श्री गुरुचरित्रामृत विप्रस्त्रियेसी संतान देत श्री नरसिंह सरस्वती पोटी येत ब्रह्महत्या वारोनिया. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्मसंबंध परिहारो नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.